नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग व दुर्धर आजारी शिक्षकांची होणार फेर वैद्यकीय तपासणी, सीईओ कुलदीप जंगम यांची माहिती. सोलापूर प्रतिनिधी. दिव्यांग व थुन्नूर दुर्धर आजारी शिक्षकांची फेरवैद्यकीय तपासणी करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती सीईओ जंगम यांनी दिली आहे. यामुळे बोगस दिव्यांग व दुर्धर शिक्षकांचे तांबे दणाणले असून त्यांच्यावर कारवाई अटळ आहे. दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रियेत संवर्ग एक मधून अर्ज दाखल करणाऱ्या दिव्यांग व दुर्धर आजारी शिक्षकांना मुंबईच्या जे जे हॉस्पिटल येथून फेरवैद्यकीय तपासणी करून घ्यावी लागणार आहे. याबाबतीत सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने स्पष्ट आदेश काढण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुकारण्यात आलेले थर धरणे आंदोलन व निर्णयामुळे स्थगित करण्यात आल्याची माहिती बार्शी तालुका प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीचे निमंत्रक संजय पाटील यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात विशेषतः बार्शी तालुक्यातील अनेक शिक्षकांनी शासनाचे बदली धोरण डोळ्यासमोर ठेवून सोयीच्या शाळेवर बदली व नियुक्ती मिळावी व हेतूने बोगस दिव्यांग प्रमाणपत्रे मिळवली आहेत. बार्शी तालुक्यातील एकूण पाचशे एकाहत्तर शिक्षकांपैकी पंच्याऐंशी जणांकडे अशी प्रमाणपत्रे आहेत. तर उच्च शिक्षण घेणाऱ्या काही पाल्यांना मतिमंद असल्याचे दाखवून काहीजण बदली धोरणातील सवलतीचा लाभ घेत येत आहेत. अनेक तालुक्यात काही अशी अंशी हे प्रमाण दिसून येते. संवर्ग एकमधून बदलीसाठी माहिती सादर केलेल्या सोलापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या केवळ वैद्यकीय प्रमाणपत्राची पडताळणी न करता जे जे रुग्णालयात येथे फेरवैद्यकीय तपासणी करण्यात यावी व तेथून प्राप्त झालेल्या वस्तुनिष्ठ अहवालाच्या आधारावर बोगस वैद्यकीय दाखले जोडलेल्या कर्मचाऱ्यांना त्यातून बाजूला करण्यात आले यावे, या मागणीसाठी मंगळवारी दुपारी दोन ते पाच या वेळेत धरणे आंदोलन पुकारण्यात आले होते. याबाबतीत शिक्षणाधिकारी कादर शेख यांची भेट घेऊन शिष्टमंडळाने वस्तुस्थिती विशद केली होती. सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेला हा प्रकार रोखण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी संवर्ग एकमधील सवलतीचा लाभ घेणाऱ्या शिक्षकांना फेरवैद्यकीय तपासणी करून घेण्याचे आदेश दिले असून चुकीची माहिती सादर करणाऱ्या शिक्षकांविरुद्ध कारवाई करणार असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे बोगसगिरीला आळा बसणार आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आमचे स्फूर्तिस्थान स्वय यशवंतरावजी चव्हाण साहेब. स्थापना पंधरा ऑक्टोबर दोन हजार दोन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एकमेका देऊ आधार, आपण आपलाच करू उद्धार. हुतात्मा अपंग बहुउद्देशीय विकास कल्याणकारी संस्था, ओगलेवाडी, कराड. आमचे श्रद्धास्थान कैलासवासी डॉक्टर नागनाथ आज्जा गायकवाडी. कार्यक्षेत्र संपूर्ण भारत. संस्थेचा पत्ता पद्मश्री डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवाडी स्नेहालय, मतिमंद मुलांची शाळा, सह्याद्री हॉस्पिटल शेजारी, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा, महाराष्ट्र. पिनकोड चार एक पाच एक एक शून्य. ईमेल I D हुतात्मा दोन हजार तीन at the rate Gmail dot com. Website W W W dot Hutatma handicapped dot O R G. अध्यक्ष doctor Sunil Phadtare. Mobile number nine two two five three zero seven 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 five, नऊ दोन दोन पाच तीन शून्य सात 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 पाच, nine five six one nine five one one nine nine, नऊ पाच सहा एक नऊ पाच एक एक नऊ नऊ. देणगीदारास ऐंशी जी नुसार आयकरात पन्नास टक्के सवलत. दिनांक प्रति विषय सातवी राज्यस्तरीय दिव्यांगांसाठी साहसी सहल ॲडव्हेंचर कॅम्प या उपक्रमास उपस्थित राहणेबाबत. महोदय, आपली संस्था गेली बावीस वर्ष संपूर्ण भारत देश देशभर अपंग गोरगरीब जनतेसाठी समाजोपयोगी विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक सामाजिक उपक्रम राबवित असते. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिरे, मोफत आयुर्वेदिक शिबिरे, नेत्रचिकित्सा शिबिरे, अपंग व गोरगरीब जनतेसाठी वधूवर मेळावे भरवणे व अपंगाच्या सर्वांगीण विकासासाठी सांस्कृतिक कला, क्रीडा इत्यादी उपक्रम राबवत असणे, तसेच अपंगाच्या साहसी सहलीचे आयोजन करणे, अपंगांना वस्तूचे वाटप करणे इत्यादी अनेक प्रकारचे उपक्रम सातत्याने आमची संस्था राबवत असते. तरी संस्थेच्या ध्येय धोरणानुसार सालाबादप्रमाणे यावर्षी गुहागर, जिल्हा रत्नागिरी येथे दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत सातवी राज्यस्तरीय दिव्यांगांसाठी साहसी सहल ॲडव्हेंचर कॅम्प या उपक्रमाचे आयोजन केले आहे. या उपक्रमामध्ये रोप क्लाइम्बिंग, व्हॅली क्रॉस, समुद्र किनारा स्वच्छता अभियान, ट्रेनिंग ट्रेकिंग व दिव्यांग व निमंत्र निमंत्रितांचे कविसंमेलन अशा थरारक व भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. सदर शिबिर निवासी असून या शिबिरास राज्यातून सुमारे शंभर ते एकशे पंचवीस दिव्यांग उपस्थित राहणार आहेत. तरी या उपक्रमास आपण उपस्थित राहून आम्हास उपकृत करावे नम्र विनंती. कळावे. आपला विश्वासू अध्यक्ष, हुतात्मा अपंग बहुउद्देशीय विकास कल्याणकारी संस्था, कराड. धन्यवाद.